आज काय बनवते बाई?
काय बनवू?
काय बनायला?
कारलंच बनव आज.
बरं, बनव कारलं.
हा?
बनव.
आता हे बघ, असं कापायचं बरं का कारलं. याला मसाला भरायचा. मीठ, हळद. मीठ हळद भरते. पाणी टाकीते थोडस. फुटाणे, धने, कांदा, लसूण. आता खसा खसा वाटते. कढई थोडी आता. आता तेल टाकीते. आता मसाला टाकीते. मसाला टाकीते. हळद टाकीते. हातात भरून कारलं टाकीते. आता हे बघ, कालून टाकीले. खालवर करते. आता चवी परतानी मीठ टाकीते उसं. आता कडी येऊस तर असं खालवर करते. आता आपली कारल्याची भाजी रेडी झाली. कशी झाली कमेंटमध्ये सांगा.